सोलापूर महानगरपालिकेची जी अ, जी नगर महानगरपालिकेची निवडणूक आहे, यासाठी माननीय राज्य निवडणूक आयोगाने ज्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार आज आमचे जे एकशे दोन सदस्य आहेत अ, त्याच्यासाठी वेगवेगळ्या आपल्या ज्या प्रवर्गांचं असलेलं आरक्षण आणि महिला आरक्षण यासाठी जे सोडत झाली त्यानुसार आज पूर्ण अ, माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनानुसार सर्व प्रक्रिया पार पाडून आणि सोडतीची जी पारदर्शक प्रक्रिया आपण ती पार पाडून आज अ, जवळजवळ अनुसूचित जातीसाठी एकूण पंधरा जागा, त्यापैकी आठ जागा या महिला प्रवर्गासाठी निश्चित केलेल्या आहेत आणि ते कुठले कुठले अ, प्रवर्ग त्यासाठी राखीव झालेले आहेत ते आम्ही आता घोषित केलेले आहे. त्याचबरोबर अनुसूचित जमातीच्या एकूण दोन जागा आहेत आणि एक जागा आहे ती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग अ, याच्यासाठी सत्तावीस जागा आणि त्यापैकी महिलांसाठी चौदा जागा प- आरक्षित झालेल्या आहेत आणि उर्वरित राहिलेल्या मग एकूण अठ्ठावन्न जागा आहेत त्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी, त्यापैकी अठ्ठावीस जागा आहेत त्या सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. अशा प्रकारे एकूण एकशे दोन जागांसाठी आपण आज अ, आरक्षणासाठी सोडत काढली होती. त्यापैकी एकावन्न एकूण एकावन्न जागा आहेत त्या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. ही पूर्ण प्रक्रिया अ, अ, पार पडलेली आहे आणि यासाठी आपल्याला कोणतेही आक्षेप असल्यास आमच्याकडे आम्ही आता जास्त ज्या पद्धतीने अनाऊन्स केलेलं आहे तर पुढचे काही आपल्याला जे क- विहित वेळ दिली त्या विहित वेळेमध्ये लेखी स्वरूपात कुठली प्रक्रियेबद्दल आक्षेप असेल आम्ही आता ते आमच्या वेबसाईटवर आणि ह्याच्यातसुद्धा आम्ही आर जे पूर्ण वार्डनिहाय जे चार किंवा तीन सदस्यांचं जे काही अ, अ, पोस्टनिहाय आरक्षण आहे ते आम्ही जाहीर करत आहोत. कुठलेही आरक्षण असलं आम्हाला लेखी स्वरूपात आमच्याकडं अ, सादर करावं आणि त्यानंतर त्या आरक जे काय आक्षेप आले त्याचा मग आम्ही लेखी उत्तर देऊन आमच्या गॅझेटमध्ये ही जी पूर्ण प- प्रक्रिया आहे ते आमच्याकडून ते अ, प्रकाशित केलं जाईल आणि अ, पुढचे काही यानंतर अ, आयोगाचे जे पुढील निर्देश येतील त्यानुसार निवडणुकीची प्रक्रिया राबवली जाईल.
सर, अठ्ठावन्न केले म्हणजे तीन जागा ओपनच्या वाढल्यात, एस सीची जागा आणि ओबीसीच्या दोन जागा कमी केल्याचं दिसतंय. म्हणजे अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस टीला तुम्ही छेद देताय असं वाटतं का?
आपण जे आपल्या आयोगाचं आपल्याकडं डिटेल जे पत्र आलेलं आहे, आयोगानं जे काही आपल्याला आरक्षणाची प्रक्रिया दिली होती आणि त्यांनी आपल्याला प्रारूप पण मंजूर करून दिलं होतं, त्यानुसार त्यांनी जे आयोगाने जी सूचना दिल्या रिटर्नमध्ये सूचना आहेत आपल्याकडं, त्याची कॉपीसुद्धा आपल्याला देण्यात यावी. त्यानुसार त्यात कुठलाही आपला आक्षेप असेल तर आम्हाला ते हे लेखी स्वरूपात देऊ शकता, आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ.
पण लोकसभेच्या
परंतु ही जी पूर्ण पूर्ण जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आयोगानं आपल्याला रायटिंगमध्ये जे आम्हाला दिलेलं आहे त्याच्या पूर्ण जे आपल्याला जे पत्र आहे त्याच्यासुद्धा आम्ही देऊ. आयोग आयोगानं जे सूचना दिली त्यानुसार पूर्ण प्रक्रिया झालेली आहे. ते बोला. आपलं कुठलंही म्हणणं असेल तर लेखी स्वरूपात द्या, आम्ही त्यांना लेखी उत्तर देऊ.
स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिट या गोरज मुहूर्तावर. विवाहस्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर.
स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीने यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतांसाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सामुदायिक विवाहात संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा: वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाहाकरिता सफारी व हळदी पोशाख दिले जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसारोपयोगी भांडी, कपाट, आंतरकपाट देण्यात येईल. वधू-वर दोन्ही परिवाराकडील प्रत्येक शंभर पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल आणि सहवाद्य मिरवणुकात वरात आयोजकांकडून काढण्यात येईल. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवाराने आमदार देवेंद्र राजेश कोठे, संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मोरारजी पेठ येथे संपर्क साधावे. संपर्क क्रमांक ऐंशी पंचावन्न बारा बावीस तेहतीस, अठ्ठ्याण्णव बावीस एकसष्ट सोळा सत्याहत्तर. नाव नोंदणीची शेवटची तारीख पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस.